ए
चला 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 चला. आई ग, दमलो. आई ग, सगळं सगळं चार ठिकाणाहून गोळा करेपर्यंत ना दमले मी. किती हा ताप बड्डेचा, birthday मुलांचा आणि आपल्याला डोक्याला ताप. खुश एका ठिकाणाहून हे आणि एका ठिकाणाहून हे. अरे देवा.
हॅलो, हाय हाय हाय. सगळे
हॅपी birthday बोल रे, बोल बोल.
सगळे सगळे दीदीचे फ्रेंड्स आलेले आहेत.
हॅपी
हा,
Happy birthday.
काकाने आणलं. अरे वा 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 वा.
कॅन्डल नका लावू.
जागे उभं.
आई शपथ, फक्त जियाचंच नाव टाकलं. आई शपथ, आई शपथ. अरे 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 अरे, दीदीचाच birthday मस्त केलाय आपण. अरे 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 अरे, एका पोरीचा birthday नाही केला.
तू तिथं बस.
अरे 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 अरे.
रेड राहू दे का खाली, याला खराब होईल. बस बस खाली बस बस बस. ठीक आहे.
सो हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे आमच्या मोठ्या मुलीचा birthday. तर तुम्ही म्हणत असाल की सारखे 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 ह्यांच्या घरात birthday कसं काय सेलिब्रेशन होतात. तर एकाच महिन्यात दोघींचा birthday आहे. तुम्हाला लास्ट टाईम पण मी सांगितलं होतं. ती बघा बाजूला कशी डिंग डॉंग डिंग डॉंग अशी इकडे तिकडे हलते. तिचा birthday लास्ट टाईम होता ट्वेंटी नोव्हेंबरला आणि आज आहे ट्वेंटी सिक्स नोव्हेंबर, जियाचा birthday. आम्ही तिला चिव म्हणतो लाडाने. तर ठीक आहे म्हटलं तिचा birthday सेलिब्रेट करूया. हो, तिची तब्येत थोडीशी खराब होती या, तर ठीक आहे, एक जस्ट ती ओके होती. आता स्कूलमध्ये पण छान पद्धतीने सेलिब्रेशन करून आली, मस्तपैकी चॉकलेट्स वगैरे घेऊन गेली होती. तर शाळेमध्ये ते छान पद्धतीने सेलिब्रेशन झालं, ती खूप हॅपी होती. आणि घरी आल्यावरही अजून एक साईड होती, कारण केक कापायचा होता. मग मस्तपैकी केक आणला. आपल्या मस्तपैकी गल्लीतली मुलं होती छानपैकी, तेही खूप एक्साइट होते, कारण लहान लहान मुलांना केक म्हटलं ना की फार एक्साइट होतात. सो तेही आले आणि छान पद्धतीने आमच्या जियाचा birthday सेलिब्रेट झाला. आणि हे बघा चिमू पण कशी ऑप्शन करते दीदीचं. ओ वाव, नाईस ना. हा, तर मग मंडळी तुम्ही कसे आहात, बरे आहात ना? सकाळी मी पोस्ट टाकलेली नाही, सॉरी तुम्हाला, कारण गेल्या वेळेला तुम्हाला समजलं होतं की आमच्या जी नव्याचा birthday आहे, पण आज जियाचा birthday होता, कारण सकाळी तिला थोडा फिवर होता म्हणून आम्ही सांगू शकलो नाही. सो आता सांगतोय, सो ऐका आणि छान छान ब्लेसिंग्स द्या आमच्या जियाला. सो कंटिन्यू राहा आणि बघा आमचं पुढे सेलिब्रेट होतोय birthday, नक्की पहा.
Happy birthday to you, happy
To you. Happy birthday Jiya, happy birthday, happy birthday, happy birthday Ji.
Thank you. लागलं लागलं. थांब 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 थांब, तुला लय घाई लागले. थांब, धर.
ये इकडे,
हा हा थांब, बस तिथे जा. हा काय तिथे बस. हा, तिथे बस, तिथे बस, तिथे बस.
ये इकडे, इकडे बघ सगळं का. क्या भाई कैसा है तुम, कैसा है तुम वो सांगा मेरे को तुम. इकडे
Happy birthday to you.
थांब थांब थांब.
तू खाया? आ गुड.
ज्याचा birthday नाही त्याने जास्त खायचा नसतो.
हा तुम्ही सब काय आता हा सगळ्यांना देणार.
काय कोण काय
पप्पाचं काही मन भरत नव्हतं. पप्पांनी परत जियाला केक भरवला, परत चिमूला पण केक भरवला. अ, पोरांपेक्षा जास्त पप्पाच एक्साइट झालं होतं, कारण यावेळेला पप्पाचा birthday आमच्या झाला नव्हता हो. आता तुम्हाला काय सांगायचं आता, म्हणून आपला पप्पा आता आपलं हाऊस भागवून घेत होता पोरांच्या birthday. आता जाऊ द्या तेवढं, खाऊ द्या पोरांच्या नावानं पप्पा खातोय केक. तुम्ही बी एन्जॉय करा, आम्ही बी करतोय एन्जॉय. तर कसा वाटला आमच्या दीदीचा birthday?
दीदीच्या पाया पडलेली आहे.
हाय.
डन टडन, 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 टडन.
आता फोटो
दीदीचा birthday झाला. हे त्या मुलांना दिला का सगळ्यांना?
लास्ट टाईम तुम्ही बघितलंच असेल अ, आमच्या व्हिडिओ birthday ब्लॉगमध्ये आम्ही अ, नव्याच्या birthdayसाठी बाहेर गेलो होतो. तर तुम्ही म्हणचाल परत की अ, एका मुलीचा birthday मॉलमध्ये केला आणि then एक परत मोठ्या मुलीचा birthday घरी सेलिब्रेट केला. तर असं काही पार्शालिटी वगैरे असं काही नाही आहे.
घराचा दरोडा टाकले बसवत खायचं नाही ठेवायला.
आम्ही आमच्या दोन्ही मुली खूप स्मार्ट आहेत, खूप इंटेलिजंटही आहेत, त्यामुळे त्या अशा भांडत नाही. कारण एकीचा birthday जरी सेलि सेलिब्रेट बाहेर केला तरी त्या दोघीं दोघींना आम्ही केक कट करायला लावतो, या दोघींना आम्ही हात लावायला लावतो, दोघींकडून सगळं व्यवस्थित करून घेतो. तसंच यावेळेलाही अ, दोघींकडून करतो. लास्ट टाईम कसं जरा लहान होत्या म्हणून आम्हाला जरा जमून जायचं, एकत्र व्हायचे दोघींचे birthday, त्यामुळे एवढं काही हेडेक नव्हतं. आता थोडंसं हेडेक असतं, पण आपण ज्या गोष्टी हँडल करतोय, समजावतो, त्यामध्ये त्या मुली समजून घेतात, त्यामुळे आम्हाला एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. सो छान पद्धतीने आमच्या दीदीचाही birthday झाला आज, घरच्या घरी साध्या पद्धतीने केला आणि चिमूचा थोडा चांगल्या पद्धतीने केला, कारण तेव्हा दोघी ओके होत्या.
बस झालं, कोण नाही खाणार. खायला ये डायबिटीज ये हावरी खायला
मी तुम्हाला म्हटलंच की आमच्या दीदीची तब्येत थोडीशी डाऊन होती, सो म्हटलं घरच्या घरीच थांबूया, कारण बाहेरचं वातावरण, थंडी ह्या गोष्टी सगळ्या परत इफेक्ट होतील शरीराला, म्हणून म्हटलं नको बाहेर जायला, कारण नॉर्मल नॉर्मली कसं मुलं ही आजारी पडले की वीकच होतात, तर म्हटलं जाऊ देत.
जास्त पण नको खाऊ, कॅलरी देते पूर्ण पकडे रहते.
आणि जेव्हा छान मस्तपैकी ॲक्टिव्ह होतील तर पुन्हा आपण नेक्स्ट इयर जाऊ, छान पद्धतीने पुन्हा सेलिब्रेट करू. तात्पुरता आपण घरी सेलिब्रेट सेलिब्रेट केला, सो it's okay, छान झाला birthday. तर तुम्हाला कसा वाटला आमचा birthday तुम्ही नक्की सांगा.
आता नाही, आता गोळी खाली. पंधरा पंधरा दिवसापासून तिला ताप येतोय आणि तिला तिला पंधरा दिवसापासून ताप येतोय आणि हे बघा कसा दंगामस्ती चाललेली आहे.
चला बाय बाय टकलू, बाय बाय. चला बाय बाय. हो चला चल
आई काय ते वेफर नाही दिलंय का?
आणि हा बाय करूयात.
आई खाते ना
काय?
नको.
ती खाईल ना. अरे हा थांब.
ए बाबा थांब.
काय आहे?
रुको.
वेफर एवढं.
तर दीदी, काय वाटतंय सध्या? प्रतिक्रिया द्या तुमच्या जरा थोड्याशा.
नो?
कैसे लग रहा है आपको?
बहुत मजेदार.
बहुत मजेदार. ऐसा क्या हो गया है जो मजेदार हो गया है?
मेरे को बहुत मजा आया. स्कूल में मैं टॉफी बांटे,
<laughs> अरे बाप रे.
ताप आलाय तरी जाऊ नको बोलते तरी गेले.
वेफर्स बांटे और इधर केक खाया.
क्योंकि क्योंकि बच्चे लोग थे और इस एक जन का birthday नहीं बनाया था.
हाँ.
और
गाडी गाडी गाडी
<laughs>
मोटी है ना, मोटी था. तो एक जन का केक नहीं काटा था, तो इसके लिए और मजा आ गया.
काका,
आईला लगेच डबा काढा सांगा,
हाँ, चला, bye bye
तर काकाला बाय करा.
soft आहे ते.
bye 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 bye
Bye bye.
हा bye.
bye bye bye.
हो.
तर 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 मंडळी, माझा आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये कुठेही माझा उल्लेख नाही आहे. माझं कुठे त्याच्यामध्ये काय आलेलं नाही आहे, कारण मी सगळा व्हिडिओ घेत बसलो आणि मग मला त्याच्यामध्ये येता नाही आलं. पण अं, बच्चे कंपनी खुश झालेली आहे, त्याच्यामध्ये माझं समाधान आहे. डन टडन टडडन टडडन टडडन. आज लाईव्ह पण घेता नाही आला मित्रांनो, आज खूप लेट झालेला आहे. दहा वाजल्या, ना लाईव्ह झाला ना आपला डेलीचा व्लॉग झालेला आहे आणि व्हिडिओ पण आज बनवता आलेले नाही आहेत, कारण आज आमच्या मोठीचा आहे birthday. जेवण बिवण आज मस्तपैकी. आणि अं, तुम्हाला सांगतो की आज दीदी पण खुश झाली आहे, कारण दीदीच्या आवडीची पावभाजी बनवली गेलेली आहे. तर डन टडान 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 टडान. असेच नवीन ब्लॉगमध्ये भेटू मित्रांनो आपण. तुम्हा सर्वांना तर तुम्हा सर्वांना सांगेल, अजूनही चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला सबस्क्राईब करून घ्या, कारण असे नवनवीन व्हिडिओज आणि भरपूर काही तुम्हाला सगळ्यांच्या समोर धमाल येणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते नाही ते नाही तुम्ही लोक म्हणता की सारखं सारखे हे लोक birthday का सेलिब्रेट करतात? अहो वीस तारखेला असतो छोट्या मुलीचा आणि सव्वीस तारखेला असतो माझ्या मोठ्या मुलीचा birthday. तर मग एका महिन्यात दोन्ही birthday आल्यामुळे सगळ्यांना वाटतं की हे लोक नुसते birthday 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 celebrate करतात. तर तसं नाहीये, ह्या दोघींचा birthday सेलिब्रेट करावा लागतो. आम्ही सुरुवातीला करायचो दोघांचा एकदाच सव्वीस तारखेला, कारण छोटीला तेव्हा कळायचं नाही. हे कुठे गेली, हे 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 हिला पहिल्यांदा कळत नव्हतं की माझा birthday वीसला आहे. आता एवढ्या हुशार झाल्या ते शाळेत जायला लागल्यापासून की माझा वीस तारखेला, मग वीस तारखेला हिचा वेगळा करावा लागतो आणि तिचा मग सव्वीसला करावा लागतो.
आणि
आधी ते बरं असायचं, मुलांना समजत नाही तोपर्यंत, तर समजायला लागलं ना की खर्चच खर्च. हे हे हुशार झाले आता, लय हुशार झाले, म्हणते माझा मला सेपरेट पाहिजे, माझा मला सेपरेट पाहिजे, असं सारखी फुगून असते. तर ठीक आहे चलो, कुठे वर्षातून दोनच तर birthday सेलिब्रेट करायचे. आमचे पण एवढे काय होत नाही, केले केले नाही केले, पण त्यांचे आम्ही करतो.
डन टडन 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 टडन. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना कसा वाटला आजचा व्लॉग तुम्ही सर्वांनी बघायचा आहे आणि कमेंट्स करायचे आहेत मस्तपैकी छान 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 छान.
तर तेवढंच बनवायचं. पाव गरम करून घेतोय. हायजीन हायजीन सांभाळावं लागतं. आता हे मला ना असंच उपाशी राहावं लागेल. ह्या लोकांना पाव भाजून दिले ना, हे लोक मस्तपैकी गरमागरम खाणार आणि मी आपली नंतर थंडगार पाव घेऊन खाणार. पण ठीक आहे चला, पोरांसाठी तेवढंच हरकत नाही.
चला चला चला, बसा लवकर, मी आणते, घेऊन येते, चला. आईच्या गावात बसताही लागा. जरा बटर कमी कमी टाकायचं हो, पुरायला पाहिजे. अं, मला शेवट पाहिजे थोडस बटर.
आज मंडळी माझ्या birthday ला पावभाजी.
तर या सगळ्यांनी पावभाजी खायला. जाऊन. पावभाजी.